तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज मी चिपळूणमध्ये आहे आणि या ठिकाणी चिपळूणमध्ये चिपळूणचं ग्रामदैवत श्री जुना कालभैरव यांच्या दर्शनाला आलो आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी दर्शन घेऊया. आणि खरं तर या ठिकाणी माझ्या मागे बघू शकता, हेच ते मंदिर आहे, जुना कालभैरव मंदिर. आणि या ठिकाणी आई जोगेश्वरीचं या ठिकाणी मंदिर आहे आणि दर्शन देखील आपण घेऊया. आणि माझ्या या बाजूला बघू शकता, या बाजूला मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि या ठिकाणी ते काम आतमध्ये कशा प्रकारे चालू आहे किंवा कशा प्रकारे या ठिकाणी रेखीव काम चालू आहे ते देखील आपण बघूया. तर चला मित्रांनो. श्री जुना कालभैरव मंदिर हे चिपळूण शहर पंचक्रोशीतील जागृत ऐतिहासिक पवित्र श्रद्धास्थान आहे. बारमाही विशेषतः रविवारी आणि उत्सव कालावधीत भक्तगणांची दर्शनासाठी रीघ लागलेली असते. चिपळूण गावात एकूण पाच स्वयंभू पुरातन ग्रामदैवते आहेत. त्याची आपल्या पूर्वजांनी स्थापना केली. श्रीदेव कालभैरव, श्रीदेव केदार, श्रीदेवी एकवीरा, श्रीदेवी भवानी व श्री कात्रादेवी अशी चिपळूणकरांची श्रद्धास्थाने आणि ग्रामदैवते आहेत. श्रीदेव कालभैरवाचा श्रीदेव केदार हा मोठा भाऊ आहे. मंदिर हे समाज शिक्षणाचे माध्यम असते असं मानलं जातं. श्री ग्रामदेव जुना कालभैरव देवस्थान ट्रस्टने हे तत्त्व पाळले आहे. पारंपरिक सण, व्रत, उत्सव आदी साजरे करताना चिपळूण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण योगदान ठरू शकतील असे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच आरोग्य व क्रीडाविषयक विविध उपक्रम व कार्यक्रम विविध उत्सवाच्या निमित्त सातत्याने देवस्थान ट्रस्टतर्फे आयोजित केले जातात. अतिशय छान प्रकारे मंदिराचं रेखीव काम आहे. आपण आतमध्ये जाऊन देखील बघणार आहोत. हा जो आहे तो मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर समोर उभे आहोत आणि आपण आतमध्ये जाऊन देखील बघूया. आतमध्ये या ठिकाणी काही वर्कर यांचं काम चालू आहे आणि अतिशय सुंदर आणि रेखीव काम आहे. आपण ते काम देखील बघणार आहोत. तर चला. या ठिकाणी आतमध्ये गाभाऱ्यातील कोरीव काम बघूया. हे बघा, अतिशय सुंदर आहे. आणि मित्रांनो, हा मुख्य गाभारा आहे. आपण बघू शकता गाभाऱ्यावरची जी बाहेरची चौकट आहे त्यावरती अतिशय सुंदर अशी कलाकृती केली गेली आहे.
आपण आता बरोबर मुख्य गाभाऱ्याच्या पहिल्या सभामंडपात उभे आहोत. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सभामंडपाची जी रेखीव काम आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. आपण गाभारा या ठिकाणी पाहिलाच आहे. अतिशय सुंदर आणि देखणं या ठिकाणी कलाकृती या मंदिरामध्ये बनवली गेली आहे. खरोखर मित्रांनो, हे ज्यावेळेला मंदिर पुरं होईल ना त्यावेळेला या ठिकाणी भक्तांची रीघ लागेल, कारण असं मंदिर मला वाटते कोकणामध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं मंदिर बनतं आहे. आपण बाजूला बघितलं, कालभैरव बाबांचं दर्शन देखील घेतलं, परंतु या मंदिराला मध्ये कोरोनामध्ये आणि कोरोनानंतर पूरग्रस्त या ठिकाणी पुराची देखील आपण पूर देखील पाहिला, तर त्यामुळं मंदिराला थोडासा विलंब झाला. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा मंदिराच्या कामाला गती आले आणि अतिशय चांगल्या प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण काम देखील बघायला आलो आहे. तर मी आहे आता पहिल्या सभामंडपामध्ये, तर आपण ते बघूया. हे बघा मित्रांनो, हे आहे पहिलं सभामंडप. या ठिकाणी पहिल्या सभामंडपाची कलाकृती अशा प्रकारची आहे, रेखीव काम अशा प्रकारचं आहे. त्याच्या पुढचं आहे ते दुसरं आणि त्याच्या पुढचं म्हणजे आता आपला साहिल देखील आला आहे आणि ते जे सभामंडप आहे ना ते तिसरं सभामंडप आहे. तर आपण आता पहिल्या सभामंडपामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपलं दुसरं दुसरं सभामंडप पाहूया.
चिंबोरी बिंबोरी बघ. तू ठेवलीस का होती तशी मगाशी सांगितलेला? ती हत्ती बित्ती बनवते माहिती का?
मित्रांनो, हे आहे दुसरं सभामंडप.
सोळा हत्ती बनवली तिने अशी
राजमहल राजमहल बनवलेली.
ग्लास वर अँबियन्स ते दिली ना लाईटी. दगड असताना तो अजून खतरनाक वाटला.
आणि ह्याला काहीतरी करतील ते अजून.
नाही, मला हे समजत नाही, जे काळा दगड का नाही वापरत, म्हणजे असं दगडाचा का नाही, डांबर का
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकतो आपण, ते आपले दादा आहेत, ते या ठिकाणी लाकडातील कोरीव काम करतायत.
हे बघ, या सगळ्या राशी आहेत,
तर ह्या ज्या आहेत ना ह्या सगळ्या राशी आहेत, आपल्याला माहीतच आहे.
सर्व राशी आहेत.
मला वाटतं ही धनुरास असेल ना?
हम्म, हे सर्व राशींचे आहेत. तुळा,
हे बघा, ही तुळा रास आहे, दाखव हे. ही मीन रास आहे, म्हणजे हे कोरीव काम आहे मित्रांनो, लाकडातील कोरीव काम आहे आणि हे फार जड पण आहे.
कोरीव काम आहे.
<laughs> आणि हे दादा आहेत. दादा, आपण कुठचे आहेत?
त्याला हिंदी नाही, हिंदी.
कहाँ से हो?
हिंदी नहीं. ए मंगलोर, उडपी,
मतलब मंगलूर.
मंगलोर, मंगलोर.
मंगलोर, मंगलोर.
अच्छा अच्छा अच्छा, मंगलूर.
तर मित्रांनो आपण बघू शकतो दादा मंगलोर, मला वाटतं केरळ कर्नाटक साईडचे आहात का तुम्ही?
हा.
अच्छा, म्हणजे केरळ कर्नाटक साईडचे आहेत आणि यांचं कोरीव काम दादा दाखवा काय बनवत आहे हे, क्या बना रहे हो आप?
हे मिथुन राशी.
मिथुन राशी.
हा.
अच्छा मित्रांनो बघू शकता मिथुन राशी म्हणजे हे सर्व रास आहेत आणि या रास या ज्या आहेत ना या राशीची या ठिकाणी कलाकृती लाकडामध्ये बनवली जाते. अतिशय सुंदर आहे. हे बघा ही आहे वृश्चिक रास, जे दादांची कला बघू शकता तुम्ही. अशी या सर्व लाकडामध्ये बनवल्या गेल्या आहेत आणि असं मंदिराचं भव्य कामकाज चालू आहे. या ठिकाणी मंदिराचा आपण आतील व्ह्यू बघू शकतो. अतिशय सुंदर आणि देखणं मंदिर मित्रांनो या ठिकाणी बनवलं जातंय. दादांना मला वाटते जेवायची वेळ झाली, तर ना कामकाज चालू आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. हो मित्रांनो अशा प्रकारची त्यांनी पहिली डिझाईन काढून घेतले आणि त्या डिझाईनवरती या ठिकाणी कोरीव काम करतायत. आपण बाकीचे कोरीव काम आपण या ठिकाणी बघितले. हे बघा अशा प्रकारचे कोरीव काम आहेत.
क्लास कला कसली कसला खेकडा बघितलंस का कधी?
तर मित्रांनो आपण या ठिकाणी चिपळूणमध्ये आलो होतो, कारण आपल्या चिपळूणचं ग्रामदैवत असणारं या ठिकाणी श्री जुना कालभैरव बाबांचं दर्शन देखील घेतलं आणि मंदिराचा जीर्णोद्धार कशा प्रकारे चालू आहे, या ठिकाणी मंदिराचं नूतनीकरणाचं काम कशा प्रकारे चालू आहे हे पाहायला आलो होतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.